छगन भुजबळ 2 वर्ष आत होते. अजित पवारांची केस हायकोर्टात सुरू आहे. कोणत्याही क्षणी निर्णय येऊ शकतो असा सूचक इशारा देत आम्ही कोणालाही सोडणार नाही असं ठाम प्रतिपादन महसूल मंत्री chandrakant patil यांनी केलं. माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चंद्रकांत दादा सोमवारी सोलापुरात आले होते. त्यावेळी हॉटेल लोटसमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. काँग्रेस राष्ट्रवादीमधील निम्मे लोक जेलमध्ये जातील, मात्र ते जेलमध्ये जाण्याऐवजी भाजपामध्ये येत आहेत या प्रश्नावर chandrakant patil यांनी अजित पवार, भुजबळ यांची उदाहरणे दिली. देश घटनेप्रमाणे चालतो, त्यामुळे वेळ लागेल, मात्र chandrakant patil असो, subhash deshmukh असो की अन्य कोणीही भ्रष्टाचार केला असेल तर त्याला सोडणार नाही. अफजल खानाची फौज, चौकीदार चोर अशी टीका करणारे उद्धव ठाकरेंची मनधरणी कशी केली या प्रश्नावर chandrakant patil म्हणाले, आमचे घरातील भांडण होते, परंतु युती तुटली नाही. संजय शिंदे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष करताना चूक झाली नाही, तो त्यावेळेसचा निर्णय होता, मात्र त्यांना याची निश्चित किंमत मोजावी लागेल असंही त्यांनी सांगितलं.
मला असं वाटतं की एकूणच घरात काय दारात काय त्या त्यावेळेला काही ना काही मतभेद होऊन शब्द उच्चारले जातात, ते फार जपून वापरायचे असतात, कारण ते मग तुमच्यासारखे खूप लांबपर्यंत त्याचा संदर्भ देत राहतात, म्हणून जपून वापरायचे असतात. पण असे शब्द वापरले जाणे हे कुटुंबात होतं. नवरा बायको भांडताना काय एकमेकाला बोलतात, पुन्हा दुसऱ्या वेळी चहा एकत्र पितात. आणि मला असं वाटतं की त्या त्या घटनांमध्ये काही बोललं गेलं असेल, माणूस तो चांगला की तो नंतर म्हणतो की हे चुकलं आणि आता आपण बरोबर काम करू.
इथं तर घटस्फोट घेतला होता की.
नवरा बायको ते चांगले की जे विसरून लगेच आपल्या कामाला सुरुवात करतात.
नाही, पण इथं तर घटस्फोट घेतला होता की अगदी युती तोडली होती स्थानिक स्वराज्य संस्थाच्या मतदार निवडणुकांमध्ये वगैरे.
नाही नाही नाही, युती तुटली असती तर ते सरकारमधून बाहेर पडले असते.
हां.
युती कधीच तुटली नाही, केवळ 2014च्या विधानसभा पुरती युती तुटली. लगेचच विधानसभा निवडणुका झाल्यानंतर एकत्र सरकार झालं. अनेकांनी देव 5-5 वर्ष पाण्यात ठेवून देवांना थंडी वाजायला लागली, पण त्यांच्या देव पाण्यात ठेवण्यातून काही शिवसेना बाहेर पडली नाही, सरकार पडलं नाही. आणि शिवसेना बाहेर पडली रे पडली की आपण आज जायचं म्हणून जे देव पाण्यात बुडवले होते त्यांना काही यश मिळालं नाही. आपला देश घटनेप्रमाणे कायद्याप्रमाणे चालतो. Bharatiya Janata Party चा घटनेवर कायद्यावर विश्वास आहे आणि कायद्याच्या अंतर्गत ज्यांच्या ज्यांच्यावर ॲक्शन घ्यायचे ते सगळ्यांवर घेतो. भुजबळ 2 वर्ष आत राहिले. अजित पवारांची केस ही हायकोर्टात चालू आहे. हायकोर्टाला आवश्यक असणारे सगळी कागदपत्र अतिशय तत्परतेने आपण देतो. कुठल्याही क्षणी हायकोर्टाचा निर्णय येऊ शकतो आणि त्यामुळे कोणालाही वाचवण्याचा मुद्दा नाही. अगदी इकडे रमेश कदम मोठी यादी येईल, आता आपल्याला त्यात वेळ नाही.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी काय तुम्हाला वेगळं सांगायला नको, छोटे मासे तर खूप गावोगाव होते, त्यांच्यावर कारवाई सुरू झाल्या, चौकशा, पण चौकशा नाही, आधी आत टाका, अशी काही हुकुमशाही चालत नाही. आणि त्यामुळे अजित पवारांच्या बाबतीमध्ये पूर्ण केस ही हायकोर्टाच्या हातात आहे. मी काही म्हणणं हा हायकोर्टाचा अवमान होईल. हायकोर्टाला कुठलीही गोष्ट वेळेत द्यायला आम्ही कुचराई केली नाही. चंद्रकांत Bacchu Patil लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, त्यांनीही समजू नये तर नवीन येणाऱ्यांनी कशाला समजायचं?
आजच संजय शिंदेने असं आव्हान दिले की डीसी बँकेचे 1000-1,500 कोटी जे काही थकीत आहेत ते वसूल करावं, मी प्रचार करायचं बंद करतो म्हणून.
असं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये सुरुवातीला मी सहकार मंत्री, नंतर बापू सहकार मंत्री, आम्ही कोणालाही सोडलं नाही. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, हां, मुळात मी सहकार मंत्री असताना असा कायदा केला की जर रिझर्व्ह बँकेने ती बँक, जिल्हा बँक बरखास्त केली तर त्यावेळेला जेवढे डायरेक्टर आहेत ते 10 वर्ष डिस्क्वालिफाईड. असा आधी ऑर्डिनन्स काढला, तो ऑर्डिनन्स हायकोर्टामध्ये चॅलेंज झाला, आम्ही कायदा केला, कायदा हायकोर्टात चॅलेंज झाला नाही. आणि त्यामुळे Solapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक काय वगैरे ते आम्ही करू. असं आहे ना की शेवटी जेवढे विषय असतात तेवढे काय एका वेळेला मार्गी लावता येत.
या पत्रकार परिषदेस पालकमंत्री vijaykumar deshmukh, सहकार मंत्री subhash deshmukh, ranjitsinh mohite patil, ranjitsinh naik nimbalkar, आमदार prashant paricharak, माजी आमदार शहाजी पाटील, शहाजी पवार आदी उपस्थित होते. Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर, news वेब पोर्टल, यूट्यूब, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.